सबसिडी काढायची कर्ज काढायचं पुन्हा कर्ज बाजूला व्हायचं पुन्हा कर्ज माफीची मागणी करायची तर आपण अनेक वर्ष काम चालू आहे काही चिंता नाही महायुती सरकारमध्ये तर जाहीर केलंय देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे मला खरच आश्चर्य वाटतं मी तर इतक्या वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये कधी अशा शेतकरी विरोधी मी कधी विधान केल्याचं तर मला आठवत नाही किंवा आपल्या माध्यमांना त्याची कल्पना त्यामुळं एखाद्या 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 मुद्द्याचा किती व्यपारस होऊ शकतो याचं मला आश्चर्य वाटतं मी एक लाईटर वर नाही म्हटलं की उद्या आता सोसायटी ग्रामपंचायतच्या निवडणूक येणार आहे आणि त्या निवडणुकीनिमित्त तुम्ही परत कर्ज काढणार आहे निवडणूक लढवणार आणि पुन्हा कर्ज थकलं की पुन्हा कर्जमाफीची मागणी करणार कारण कर्ज काढून निवडणूक लढवणे काही उत्पादक स्वरूपाचं काम नाही आहे हा खरंच त्याचा मतीचा अर्थ होता याचा अर्थ शेतकऱ्याच्या कर्जमाफीला माझा विरोध आहे वास्तविक पण आता जर यापूर्वी सगळ्या आपल्या वाटचालीमध्ये आपण जर पाहिलं तर नेहमी शेतकरी पूरकच धोरण आपण घेतलेलं आहे मांडलेलं आहे मी कृषी मंत्री असताना तर ज्या पद्धतीच्या योजना आपण राज्यामध्ये आणल्या त्या अद्यापही लोक त्याच्या लोकांना त्याची आठवण आहे म्हणून मला वाटतं ह्या विधानाचा विपरस्त होतोय कारण असताना मला त्याचं फार वेदना झालेल्या आहेत की असं काही शेतकरी कर्जबाफीच्या विरोधात मी आहे काय त्या विरोधात बोलतोय असं अजिबात भूमिका हो नव्हती कधी नव्हती हो म्हणजे माझ्या तुम्ही मागच्या तीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनाची जर माझी वाटचाल पाहिली तर असं एकही विधान नाही आहे की ज्यामुळे मी काही शेतकरी विरोधी किंवा एखाद्या समाजाच्या विरोधी भूमिका घेतली आहे

त्यामुळे निश्चितच शेतीमालाला चांगल्या प्रकारचं त्यांना त्याची जी आर्थिक स्थिती शेतकऱ्यांची सुधारण्यामध्ये मदत झाली नाही असं नाही आहे दुर्दैवानं ह्या नैसर्गिक आपत्ती तुमच्या आमच्या कोणी हातात नाही आहे आता अचानक यंदा पाऊस तसा पडला की ढगपुटीत झाली पाऊस पडण्यापेक्षा ढगपुटी झाली एकदम कोसळ त्या ठिकाणी शेत वाहून गेलीत विहिरी पडल्यात म्हणून तर साधारण परिस्थितीचा विचार करताना महायुती सरकारमध्ये मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपण एवढं मोठं पॅकेज बत्तीस हजार कोटी दिलं आणि त्यातून आज आपण जर पाहिलं की आज नगर एखाद्या अहिल्यानगर नगर जिल्ह्याला साधारण चौदाशे कोटी रुपये आले मी अडचणीला शेतकऱ्यामध्ये सरकार रोबच आहे परंतु महत्त्वाचा मुद्दा काय आहे की उत्पादक क्षमता त्याची वाढली पाहिजे अधिकाधिक शेतीचं उत्पन्न खर्च कमी करून जैविक खतांचा वापर अधिक वाढवण्याची आवश्यकता आहे त्यासाठी आता है। राज्य सरकार प्रयत्नशील आहे मध्यंतरी मान्य राज्यपालांनी प्राकृतिक शेतीवर जे परिसंवाद घेतला तो डोळ्यात अंजन घालण्यासारखा होता गुजरातमध्ये नऊ लाख हेक्टरपर्यंत आता त्याच्या पद्धतीने ती शेती उभी राहते आणि आपल्याला आठवत असेल की त्या दिवशी मान्य मुख्यमंत्री मोदी जाहीर केलं आहे एक मोठं मिशन आपण या प्राकृतिक शेती निमित्ताने आपण राज्य सुरू करतोय आणि त्यामुळे एक तर शेती उत्पादन वाढेल आणि उत्पादन खर्च कमी होईल उद्धव उद्धव ठाकरे म्हणाले की विखे पाटील बोलण्याचं अधिकार नाही ते आहे आणि घोटाळे जे जग जाहीर असं मला हे कळत नाही ना कार थेट कारखान्याचा आणि त्या माझ्या विधानाचा काय संबंध आहे आता विखे पाटील कारखाना पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे अमृतमधून साजरा केला यांनी एखादा कारखाना सुरू केला उद्धवजींनी कारखाना काढला उद्योग सुरू केला एखादा उद्योग चालून दाखवला टीका करणं फार सोपं आहे आज आमच्या आजोबांनी राज्य देशातला पहिला सहकारी साखरखाना काढला आम्हाला कधी बुद्धी बुद्ध दिले नाही देवाळी खाजगी उद्योग सुरू करा म्हणून सहकारी ठेवल्या अजून शेतकऱ्यांचं मालकीच आहे पहिलं धोरण जे कारखाने बंद पडले होते ते खाजगीकरणं त्याचं वेगाने सुरू होतं ते मी थांबवलं राज्यामध्ये आणि पहिला प्रयोग आपण गणेश नगर कारखान्याचा केला सहकारी तत्व सुरू करण्यामध्ये असं कोणता प्रयोग उद्धवजींनी केला शेतकरी हिताचा एखादा तरी उद्योग उद्योग सुरू केला का म्हणजे उच्चली जी लाव टाळू ला एखादा उद्योग घ्या एखादा बंद पडलेला कारखाना चालवायला घ्या जर तार चालून पहा असे प्रक्षोभ भाषण करणार तर कोणा जमेल परंतु शेतकऱ्याच्या प्रती एखादा उद्योग तुम्ही चालून दाखवाला उलट तुम्ही मुख्यमंत्री होता महाविकासच्या वेळा तुम्ही बांदोड गेला संभाजीनगरला पन्नास हजार रुपये एकरी देऊ आणि तुम्ही झोपा काढल्या अडीच वर्ष कोविड मध्ये तुम्हाला घरभर पडता आलं नाही जनता रस्त्यावर आहे का बेहाल आहे का लोक मृत्युमुखी पडतायत काय चनतेला दिलासायला अडीच वर्षामध्ये बाळासाहेब थोरात म्हणतायत की मंत्री शेतकऱ्याची चष्टा करत आहेत सरकारमध्ये कोणी वाली राहिली नाही शेतकऱ्यांची मुलं असूनही अशी असंवेदनशीलता दाखवतो नाही की म्हणून त्या म्हटलं की आता एखादी संधी मिळाली एखादी फारस करायचा आता माझे बाळासाहेब मित्र आहे पण त्यांना त्यांनाच कोणी वाले राहिले ना झाली एकनाथ शिंदे असं की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले भारतीय जनता पक्ष त्यांना पाठबळ होत आम्ही महायुती म्हणून सरकार चालवलं हे जग आहे आता पुन्हा तुम्ही किती दिवस त्या शिळ्याकडे होत आणण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला तुम्हाला स्वतः काही नाही ना मग तुम्ही आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आधार घेत त्यांच्या पाठीमागे लपण्याचा प्रयत्न करताय खरंच सध्या बाळासाहेब असते तर तुम्ही हा जो करंटेपणा केला काँग्रेस राष्ट्रीय बरोबर जाण्याचा तो त्यांनी कधी ड्रोनचे नसतो चर्चेचा विषय सुरू झाला आहे कुठेतरी उद्धव ठाकरेंवरती नजर ठेवण्याचं सगळ्या सत्ताधाऱ्यांकडून सगळं नाही माझी कल्पना आहे ते स्वतःभूती गेट घेऊन आले गेल त्यांच्या घर कोणी गेट मला माहित नाही निवडणूक होते आणि मिलिंद उद्धव ठाकरे यांच्या जवळची तर ते फडणवीसांचा फोटो लावून प्रचार करत आहे ते मिलिंद पाहिजे